नाही. तरी आज ह्या दोघांचा आज आपण हा गुळ इथं वाटायला घेतलेला आहे. आज हा गुळ वाटून हा एक मराठीमोळा म्हणून किंवा आपल्या संस्कृतीमध्ये हा गुळा म्हणजे रुपयाचा गुळ आणून तो वाटला वाटला जात असतो. आणि त्यानंतर मग ह्या दोघांना का आज ही मुलगी वडेकरांची सून म्हणून सून म्हणून घोषित करण्यात येत आहे. तरी आता ह्या दोघांचा हातात हात देऊन हात उजवा हातात हात देऊन
सॉरी.
काय आज यांचा हातात हात देऊन यांचं सोडा का जास्त जास्त
नाही, पाय पाय नको.
नाही, राहू दे, राहू दे.
मुलगी आता तिथे झाली.